नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. मी आहे अविनाश आणि ही आहे एक्सप्रेसो, जिला लॉर्ड एक्सप्रेसोसुद्धा म्हटलं जातं. ज्या प्राईस रेंजमध्ये ही गाडी येते, ओव्हरऑल मेंटेनन्स, मायलेज सगळ्या गोष्टींना व्यवस्थित बसल्या जातात. पहाडी एरिया असो, ग्रामीण एरिया, रस्ता असो नसो, कुठे ही गाडी तुम्हाला बिनधास्त चालताना दिसेल. इवन बर्फातसुद्धा भरपूर सारे मीम्स आणि तुम्ही रील्स बघितले असेल. चला, या सी एन जी व्हेरियंटबद्दल आपण स्टार्ट करू आज डिस्कशन. चार लाख सव्वीस हजारापासून ही कार स्टार्ट होते. म्हणजे मी नॉर्मल रेंजबद्दल बोलतोय जे पेट्रोल व्हेरियंटमध्ये येतं. सी एन जी व्हेरियंटमध्ये बघायला गेलं तर सी एन जी व्हेरियंट पाच लाख ब्याण्णव हजारात, म्हणजे पावणे सहा, सहा लाखाच्या पासनं घरात हे स्टार्ट होते. फ्रंट एंडपासनं स्टार्ट करू. सुझुकीचा लोगो इथे दिलेला आहे. बाकी सगळं ब्लॅक कलर्समध्येच तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. एक्सप्रेसोचं तुम्हाला जर ओव्हरऑल फ्रंट बघायचं असेल ना, तर तुम्हाला ते ब्लॅक कलरमध्येच दिलेलं आहे. आता ग्लॉस याच्यासाठी दिसत असेल कारण आपण शोरूममध्ये आहे, थोडी गाडी चकाचकच ठेवली जाते, त्यामुळे तुम्हाला हलकासा ग्लॉस वाटत असेल. येथे फॉग लावून तुम्ही ॲज अ ॲक्सेसरीज लावून घेऊ शकता. बरं, हे सी एन जीचे ना बेस वेरियंट आहे, म्हणून तुम्हाला प्राईजमध्ये थोडंसं कमी नक्कीच जाणवणार आहे. नॉर्मल हॅलोजन लॅम्पचं सेक्शनच आहे. एल ई डी इंडिकेटर तुम्हाला मिळणार नाही. साधे इंडिकेटर्स जे लाईटचे असतात ना, तेच दिलेले आहे. सिंगल वॉश थ्रोच तुम्हाला विंडशील्डसाठी अवेलेबल होतो, तो म्हणजे हा आहे. ठीक आहे, फ्रंटला गाडी ही अशी दिसते. ओव्हरऑल प्राईज रेंजबद्दल जेव्हा बोलतो ना, ही गाडी मारुती सुझुकीच्याच कॉम्पिटिशनमध्येच बाकीचे प्रॉडक्ट असल्यामुळे, म्हणजे अल्टो असो की वॅगनार असो, बघा वॅगनार इथे उभे आहे, याचा पण व्हिडिओ मी केलेला आहे, अल्टोचा सुद्धा आणि एक्सप्रेसोचा. ह्या प्राईज रेंजनं जवळपास पाच ते सात लाखाच्या घरात येतात. म्हणजे मारुती स्वतःचं कॉम्पिटिशन तयार करतं. पण ह्या गाडीची वेगळी ओळख म्हणजे ओव्हरऑल स्पेस मॅनेजमेंटबद्दल आहे. ठीक आहे, सीएटचे टायर आहे one forty five eighty R thirteen, तेरा इंची टायर आहे. मॅकपर्सन स्टट सस्पेन्शन तुम्हाला पुढे मिळून जातो. ट्रॅव्हलिंग गेज पण चांगला आहे. इंडिकेटर तुम्हाला इथे साईडला अवेलेबल होऊन जातात. ओ आर एम हातानेच तुम्हाला बंद करावे लागतात. इथे सिल्वर कलरबद्दल बोलतोय आपण. डोअर हँडल तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये अवेलेबल होतात आणि कीजनीच म्हणजे चावीनीच तुम्हाला ही कार ओपन करायला लागतं. एकशे नव्वद एम एमचं ग्राउंड क्लिअरन्स आहे, म्हणजे ग्रामीण भागात तुम्हाला गाडी चालवायची असेल ना तर बिंदास चालू शकता. ह्या गाडीचे खूप सारे मीम बनवल्या जातात, कारण ही गाडी मीम याच्यासाठी बनवल्या जातात कारण ते पॉझिटिव्ह मीम असतात. बर्फाळ प्रदेशात म्हणजे जिथे बर्फ वगैरे पडतो, शिमला, कुलू मनाली, काश्मीर, इथे ही गाडी बिनधास्त लोकं चालवल्या जातात. ठीक आहे, असे खूप सारे रील तुम्हाला दिसतील की जिथे याला साखळी लावलेली आहे, लोकं बिनधास्त बर्फात सुद्धा ही गाडी चालवत आहे. ग्रामीण भागात ही बिनधास्त विकल्या जाते एक चांगली गाडी म्हणून. आणि ह्यात कलर ऑप्शन एवढे चांगले आहेत, अपिलिंग आहेत की फ्रेश कलर वाटतात आणि लोकं जास्त प्रिफरसुद्धा करतात. बोलूया रिअरमध्ये डिफॉगर, वायपर, वॉशर वगैरे अवेलेबल होणार नाही. हायमाउंट स्टॉप लॅम्प दिलेला आहे. इथे तुम्हाला रिअल टेल लाईट आहे, ते नॉर्मलच तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. इथे तुम्हाला इंडिकेटरसुद्धा नॉर्मलच दिलेले आहे. इथे रिफ्लेक्टर मिळून जातील. ब्लॅक कलरचं बंपर किंवा ओव्हरऑल सगळं ब्लॅक कलरमध्येच दिलेलं आहे. थोडंसं अपिलिंग, थोडंसं रस्टी, थोडंसं काय म्हणतात त्याला रॉ आणि रगड दिसतं ह्या ब्लॅक कलरमुळे. ब्लॅक कलरमध्ये दोन पार्किंग सेन्सर दिलेले आहे. ब्लॅक कलरमध्येच तुम्हाला सगळं दिलेलं आहे. हे ग्लॉसी फिनिश नाही आहे, मॅट ब्लॅक फिनिशमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. ओव्हरऑल डायमेन्शन तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. तुम्हाला सी एन जी ऑप्शनबद्दल बोलतोय. पंचावन्न लिटरचं ही टाकी आहे आणि कंपनीने साडेबत्तीसच्या वर average क्लेम केलेला आहे, म्हणजे तेहतीस पर के जी प्रमाणे तुम्हाला average ह्या कारचा अवेलेबल होऊन जातो. ओव्हरऑल बघायला गेलं ना तर बेस्ट average आहे. चला रिअर सीटबद्दल बोलू. इथे तुम्हाला नॉर्मल ब्लॅक कलरमध्येच म्हणजे प्लॅस्टिकच सगळं दिलेलं आहे. इथे तुम्हाला काच खाली करायचा असेल हा मिरर तर हातानेच करायला लागतो. लॉक अनलॉक दिलेला आहे, हार्ड प्लॅस्टिक आहे आणि पंचावन्न लिटरचा हा टँक आहे. इथे तुम्हाला स्पेअर व्हीलसुद्धा दिलेला आहे. स्पेअर व्हील काढायला चांगलीच अडचण होते, पण मला असं वाटतं जर कधी असं होऊ नये पण झालंच, टायर वगैरे पंक्चर झाला तर हे काढायच्या भानगडीत पडण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट पंक्चर काढायला बरा. ठीक आहे. सी एन जी पंचावन्न लिटरचं वॉटर टँक कॅपॅसिटी दिलेली आहे. ठीक आहे. ही आहे ॲक्सेसरीजमध्ये लावलेली सीट कव्हर. याच्यात नॉर्मली हेडरेस्ट मिळत नाही पण इथे मॅनेज केलेलं आहे. या हे जे लेदर आहे ना याचा स्मेल वगैरे येत नाही. ठीक आहे. थ्री पॉईंट सीट बेल्टसुद्धा अवेलेबल होऊन जातो. बाकी सिटिंग कम्फर्ट वगैरे सगळ्यात चांगला दिलेला आहे. नॉर्मल कीनीच कार ओपन करायला लागते. इथे तुम्हाला हार्ड प्लास्टिकच दिलेलं आहे. एक लिटरची बॉटल इथे बसून जाईल. ठीक आहे. ॲक्सेसरीज म्हणून हे तुम्हाला सीट कवर दिलेले आहेत. हाईट ॲडजस्टमेंट वगैरे मिळत नाही. नॉर्मल कीनीच कार स्टार्ट करायला लागते. पुश स्टार्ट स्टॉप नाही आहे. इथे ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफचं बटन, फ्युएल म्हणजे ड्युएल फ्युएलचं बटन इथून तुम्ही स्विच करू शकता सी एन जी आणि पेट्रोलमध्ये. काय आहे बघू, किंवा असं समजा काय नाही आहे तर काहीच नाही आहे. इथे स्टेअरिंग व्हील दिलेलं आहे. इथे तुम्हाला काहीच मिळणार नाही. एअरबॅग दिलेले आहे. ठीक आहे. लाईटचे कंट्रोल, इकडे वायपरचे कंट्रोल, इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला इथे डिजिटली मिळून जातं. की आता अवेलेबल नाही आहे आपल्याकडे, त्यामुळे आपण असं शूट करतोय. ए सीचे वेंट दिलेले आहे. ॲक्सेसरीज म्हणूनच तुम्हाला इथे लावावं लागणार आहे. म्युझिक सिस्टम तसं अवेलेबल होणार नाही. टुकटुक म्हणजे हजार्ड लॅम्प, खाली ए सीचे कंट्रोल दिलेले आहे. इथे तुम्ही फॅनची स्पीड कमी जास्त करू शकता आणि त्याच्या खाली तुम्हाला दोन कप होल्डर दिलेले आहे. इथे तुम्हाला काही असं अवेलेबल होणार नाही काही स्पेसच्या बाबतीत. ठीक आहे. इथे कप होल्डरच्या शेजारी मोबाईल वगैरे ठेवायला जागा आहे, पण मोबाईल चार्ज कसा करायचा तर ट्वेल्व वोल्टचा नॉर्मल चार्जिंग सॉकेट दिलेला नाही आहे. तुम्हाला ॲज अ ॲक्सेसरीज मिळून जाईल. ठीक आहे. गिअर लिव्हर, इथे हँडब्रेक दिलेला आहे. ग्लव बॉक्स ठीकठाक साईजमध्ये अवेलेबल होऊन जातो आणि ब्लॅक कलरचं डॅशबोर्ड दिलेला आहे. हा एक ए सीचा वेंट आणि हा एक ए सीचा वेंट. इथे तुम्हाला I R V M दिलेला आहे. तिकीट होल्डर वगैरे दिलेलं नाही आहे. कॅबिन लाईट दिलेला आहे. ठीक आहे. इथे तुम्हाला अवेलेबल होऊन जातो नॉर्मल सनवायझर, दुसरं काही दिलेलं नाही आहे. ज्या प्राईस रेंजमध्ये आपण बघतो गाडी, मला गाडी पाहिजे, येणं जाणं झालं पाहिजे, कम्युट झालं पाहिजे, ए सी आहे आणि म्युझिक सिस्टम लावायचं असेल तर एक्स्ट्रा पैसे. बरं, ह्यात ह्या प्राईस रेंजमध्ये म्युझिक सिस्टम कसा मॅनेज करायचा मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. चला आत्ताच बोलू. मारुती सुझुकीची जे एक्झिक्युटिव्ह टीम आहे ना ती जबरदस्त आहे. म्हणजे आत्तापर्यंत बघितलेली मी बेस्ट एक्झिक्युटिव्ह टीम बघितली जी मारुतीची आहे. तुम्ही शोरूममध्ये आले की तुम्हाला एक फील गुड फॅक्टर अवेलेबल होतो, ठीक आहे. टेबलवर बसलं की तुमचं निगोशिएशन नक्कीच होतं. कन्सिडर करा, कुठल्याही शोरूमला तुम्ही जा, ठीक आहे, मारुतीच्या कुठल्याही शोरूमला तुम्ही जा, तुम्हाला सहज पंचवीस ते तीस हजार रुपये एक्स्ट्रा बोनस कुठेही अवेलेबल होऊन जातो. हे एक्स्ट्रा बोनस जर तुम्हाला तुमच्या बार्गेनिंग स्किल चांगली आहे, तुम्हाला भावटाव करता येतो, त्या लोकांना ना तर अजिबातच प्रॉब्लेम येणार नाही मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये. महत्त्वाचं काय, एक्झिक्युटिव्ह टीम जबरदस्त आहे, त्यांना काय विकायचं कसं विकायचं माहिती आहे आणि हे भारतात आहे, सर्व भारतात भारतभर सांगतोय मी. दुसरं, जर तुम्हाला तुमची मार्केटिंग स्किल किंवा बार्गेनिंग स्किल चांगली आहे तर तुम्ही वीस तीस हजाराचं शोरूममधून बाहेर पडायच्या आधी तुम्ही नक्कीच ऑफर किंवा डिस्काउंट घेतलेलं असेल. त्या वीस तीस हजारातनं तुम्हाला ॲक्सेसरीजनं नक्कीच चांगल्या मिळतील, कारण मारुती सुझुकी एक असं ब्रँड आहे ज्याच्या ॲक्सेसरीज ॲक्च्युली चांगल्या लेवलच्या आहे. मी पर्सनली पण रिकमेंड नेहमीच करत असतो. ॲक्सेसरीज सेक्शनला जायचं, जेवढे पैसे तुम्ही वाचवले, मी काय म्हटलं परत सांगतोय, तुमच्यात जर बार्गेनिंग स्किल चांगले आहे ना तर मारुती सुझुकीच्या शोरूमच्या बाहेर तुम्ही वीस ते तीस हजाराचा सहज बोनस घेऊन बाहेर पडता. मा तुमच्या फक्त बार्गेनिंग स्किल चांगले पाहिजे, भावटाव करता आला पाहिजे. उरलेले जे पैसे आहे ना वीस तीस हजार कमी झाले त्यात ॲक्सेसरीज लावा, झालं तुमचं काम. लोनमध्ये मॅनेज होऊन जाईल, एक्स्ट्रा पैसे द्यायची गरज नाही आहे. आणि executive teams Maruti Suzuki Arena असो, नेक्सा असो, बेस्ट आहेत, नक्की एकदा चेक करा. हजार सी सीचं इंजिन, पंचावन्न बी एच पीची पॉवर देतं, पाच हजार तीनशे आर पी एमच्या रेंजमध्ये, म्हणजे लिनियर पॉवर देतं तुम्हाला इंजिन. ब्याऐंशी न्यूटन मीटरचा टॉर्क, तीन सिलेंडर इंजिन आहे, मेंटेनन्स वगैरे खूपच कमी आहे, काही बघायची गरज नाही आहे. B S six phase two नॉर्मचं हे इंजिन आहे. चला बोलू प्राईज रेंजबद्दल. म्हणजे I ideally साडेचार पाच लाखापासून स्टार्ट होणारी गाडी पावणे सहा लाखात, म्हणजे सहा लाखात समजा तुम्हाला एक शोरूम मिळून जाते पाच पॉईंट ब्याण्णव. एक शोरूम प्राईसबद्दल बोलतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं, बेस्ट डील चौगुले इंडस्ट्रीजमध्ये अवेलेबल होऊन जातात, तावरे कॉलनीमध्ये आपण आहे, ठीक आहे. इथे गुगल मॅपची लिंक वगैरे मी दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या प्राईस फॅक्टरमध्ये, ज्या प्राईस रेंजमध्ये तुम्ही गाडी बघायला जाता तिथेच मारुतीची सुद्धा कॉम्पिटिटर आहे. मग हे अल्टो असो किंवा वॅगनार असो, हे बघा वॅगनार असो, तुम्हाला चूज करायची आहे, कारण एक चांगली अर्बन एस यू व्ही सारखी दिसणारी गाडी, एस यू व्ही गाडी, जिथे खूपच कमी रस्ते आहेत, अवेलेबिलिटी खूप कमी आहे, तुम्हाला एक चांगली गाडी पाहिजे, चांगलं मायलेज पाहिजे, वार्षिक खर्च किंवा मायलेज वार्षिक खर्च खूप कमी पाहिजे, तिथे तुम्ही एक्सप्रेसोला नक्कीच चूज करू शकता. सी एन जी व्हेरियंटबद्दल आपण बोलतोय, ऑफर तर चांगले अवेलेबल होऊनच जातात आणि मेन म्हणजे गाडी स्पेससुद्धा अवेलेबल चांगली करून दिलेली आहे. मी सगळं कव्हर केलेलं आहे आणि बाकी याचे दुसरे व्हेरियंट, याचं base variant, petrol variant, C N जीचा टॉप व्हेरियंट ते सुद्धा मी कव्हर केलेलं आहे. पहिले चौगुले इंडस्ट्रीजला धन्यवाद, कारण तावरे कॉलनीमध्ये आपण आहे. हे शोरूम जस्ट रिनोव्हेट केलेलं आहे, मस्त शोरूम आहे, स्पेस चांगली आहे, ॲक्सेसरीज एरिया सेपरेट आहे. गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाईल, बघू शकता. नवीन शोरूम झालेलं आहे, त्यामुळं तुम्हाला एक चांगला अनुभव, चांगली अनुभूती येणारच आहे. चौगुले इंडस्ट्रीज वाईडली पुण्यात पसरलेलं आहे. सगळे लोकेशन आणि तिथले कन्सर्न पर्सनचे नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. अशाच नवीन नवीन गाड्यांचे व्हिडिओ, सेकंड हँड कारचे व्हिडिओ ह्यांची माहिती तुम्हाला वाचायला जर तुम्हाला आवडतं ना, तर मराठी कारवर्ल्डची वेबसाईटसुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरच तुम्हाला लिंक दिसेल, नक्की व्हिजिट करा, आर्टिकल्स वाचा, सेकंड हँड कारचे असो, नवीन गाड्यांचे असो, संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्याही तेही आपल्या मराठमोळ्या मराठी भाषेत. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.